खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ओमराजे कॉम्प्लेक्स या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन तर विविध सामाजिक उपक्रम राबवत जिल्हाभरामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत खासदार सन्माननीय ओमदादा राजे निंबाळकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पक्षाच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं विविध समाज समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेले आहेत. आज रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी सह्याद्री हॉस्पिटल हॉस्पिटल या ठिकाणी जे अनाथ बालकांचं हॉस्पिटल आहे किंवा तिथं एक केंद्र आहे, त्या ठिकाणी त्या अनाथ बालकासोबत वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तसेच आज सतरा जुलैला जे बालकं जन्म घेणार आहेत त्यांच्या मातांचा आणि त्या बालकांचा, त्या मातांना साडी व बालकांना ड्रेस व खाऊचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजे विविध सामाजिक उपक्रम साजर साजर करून हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. आज आम्ही तुळजाभवानीला साकडं घालतो की माननीय खासदार ओमदादा राजे निंबाळकर यांना उदंड व दीर्घ आयुष्य लाभो व तसेच या जिल्ह्याची विकासाकडे घोडदौड अशीच त्यांच्यामार्फत चालू राहावं हीच अपेक्षा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.